नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय आणि आपण पाहतात Akshay Agri Talks. मित्रांनो, January महिना हा अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण की हाच महिना ठरवतो मला माझ्या येणाऱ्या उन्हाळी पिकामध्ये फायदा होणार आहे की नुकसान. मित्रांनो, सहसा January महिन्यामध्ये आपल्याला दोन प्रकारचे शेतकरी या ठिकाणी बघायला मिळतात. पहिला प्रकार म्हणजे हा शेतकरी काय करतो, गावामध्ये इतरांनी जे पिकं घेतले त्या पिकांना हा फॉलो करतो किंवा त्यांनी जे पिकं घेतले तेच पिकं हा व्यक्ती घेतो. आणि दुसरा शेतकरी म्हणजे हा अत्यंत हुशार. हा काय करतो, त्याच्याकडे असलेलं मुबलक प्रमाणातलं पाणी, त्याच्याकडे असलेली जमीन आणि येणारा बाजारभावाचा अंदाज घेऊन हा याचं पीक ठरवतो. आजचा जो मी व्हिडिओ बनवलाय तो याच शेतकऱ्यासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, सगळ्यात मोठी चूक आपण काय करतोय माहितीये? आपण आधी पीक ठरवतो आणि मग विचार करत बसतो की आता काय मॅनेजमेंट करायचं, कुठला स्प्रे घ्यायचा, कुठली खतं द्यायची. मित्रांनो, हे अत्यंत चुकीचं आहे. आधी आपल्याला विचार करावा लागेल की माझ्याकडे असलेलं पाणी, माझ्याकडे असलेली जमीन आणि बाजारभावाचा अंदाज, मग मी जर माझं पीक ठरवलं तर निश्चितच माझ्या येणाऱ्या पिकामध्ये मला फायदा होणार म्हणजे होणार. आत्ता पीक ठरवण्याच्या आधी तुम्हाला स्वतःला काही प्रश्न विचारायचे. त्यातला सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, तुमच्याकडे पाणी किती आहे? कारण की उन्हाळ्यात सगळ्यात कमतरता अगर कुठल्या गोष्टीची भासते तर ती पाण्याची भासते. मित्रांनो, जर तुमच्याकडे पाणी मुबलक प्रमाणात असेल आणि त्याचा जर तुम्ही अंदाज काढू शकाल तर तेवढ्या दिवसाचं पीक तुम्ही त्या ठिकाणी निवडू शकता आणि जर पाणी जर पुरणार नसेल तर ते पीक तुम्ही निवडणं टाळा. दुसरा प्रश्न हा तो तुमच्या जमिनीशी निगडीत आहे. तुमची जमीन कशी आहे? तुमची जमीन हलकी आहे की भारी आहे? मित्रांनो, भारी जमिनीत सगळ्याच भाजीपाला येईल असं बिलकुल नाही. शक्य झालं तर तुम्ही जवळच्या माती परीक्षण केंद्रात जाऊन तुमची माती तपासली पाहिजे आणि माती तपासून तुमच्या जमिनीत काय काय घटक आहे त्यानुसार सुद्धा तुम्ही तुमचं पीक त्या ठिकाणी निवडलं पाहिजे. तिसरा प्रश्न निगडीत आहे बाजारभावासंबंधात. सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, तुम्ही उत्पादन चांगलं घेता पण तुम्हाला बाजार आवश्यक तेवढा किंवा पाहिजे तेवढा मिळत नाही. याच्यामध्ये आणखीन काय प्रॉब्लेम येतो की बाजार हा खूप दूरचा असतो, कारण की त्या ठिकाणी जायला यायला सुद्धा तुमचा खर्च त्या ठिकाणी पकडला जातो. एक लक्षात ठेवा, या ठिकाणी बाजार जवळ असणं गरजेचं आहे आणि बाजारभाव मिळेल का नाही याचा अंदाज सुद्धा तुम्ही त्या ठिकाणी घेतला पाहिजे. चौथा प्रश्न आहे तो तुमच्यासाठी, तुमचं तुमच्या पिकामध्ये किती लक्ष आहे? कारण की मित्रांनो, उन्हाळी जे पिकं असतात हे वेळेला बांधील असतात, आपल्याकडे पाणी खूप कमी प्रमाणात अवेलेबल असतं. पण यावेळेस लक्षात घ्या, यावेळेस तुमच्या पिकामध्ये रसशोषक किडीचा प्रादुर्भाव जास्त तुम्हाला आढळून येतो, पाण्याचा ताण पडू शकतो, उन्हाचा त्या ठिकाणी ताण पडू शकतो किंवा तुमचं पीक कुठल्या तरी रोगाला त्या ठिकाणी बळी पडू शकतं. त्यामुळे बारकाईने लक्ष ठेवून वेळीच जर नियोजन केलं तर निश्चितच तुमचं उत्पादन त्या ठिकाणी चांगल्या प्रतीचं तुम्ही काढू शकता. पण एवढं सगळं होऊन पण वेळ जर चुकली तर तुमचं उत्पादन डुबलं म्हणजे.
आत्ता जसं आपण बघितलं की बाजारभावाचा अंदाज घेऊन मी माझं पीक ठरवलं पाहिजे, पण नुसता बाजारभाव चांगला मिळाला म्हणजे तुम्हाला त्या पिकात नफा होईल असं बिलकुल नाही. नफा आपण कसा काढतो की तुम्हाला आलेलं जे काही उत्पन्न आहे त्या उत्पन्नातनं तुम्ही तुमचा जो काही उत्पादन घेण्यासाठीचा खर्च केलाय तो खर्च फक्त त्या ठिकाणी वजा करता, उरतो तो नफा. असं बिलकुल नसतं मित्रांनो. मित्रांनो, नफा काढत असताना खर्च तर वजा करायचाच आहे, पण त्या खर्चासोबत तुम्ही जी पत्करलेली जोखीम आहे ती सुद्धा जोखीम त्यात पकडली पाहिजे आणि उरतो तो नफा. म्हणजेच मला या ठिकाणी काय सांगायचंय की एक्झाम्पल घ्या, तुम्ही अगर टोमॅटो निवडलं तर टोमॅटो पिकामध्ये काय होतंय, आपल्याला बाजारभाव चांगला मिळतोय, पण त्या नुसता बाजारभाव चांगला मिळून जमत नाही, तर त्या टोमॅटो पिकासाठी आपल्याला जोखीम पण त्या लेवलची पत्करावं लागते. या उलट तुम्ही फॉर एक्झाम्पल घ्या काकडीचं. काकडीमध्ये काय होतं, काकडीमध्ये आपल्याला मध्यम बाजारभाव मिळतो, पण काकडीमध्ये जोखमीचं प्रमाण हे खूप कमी कमी प्रमाणात राहतं, जास्त तोडे निघतात आणि बाजारभाव मध्यम मिळाल्यामुळं आपल्याला जो काही नफा उरतो तो टोमॅटोच्या तुलनेत हा चांगला मिळतो. म्हणूनच मला इथं या ठिकाणी सांगायचंय, नुसता बाजारभाव चांगला म्हणजे नफा चांगला असं बिलकुल नाही. आपल्याला नफा काढत असताना आपण पत्करलेली जोखीम सुद्धा त्यामध्ये पकडायची आहे. January महिन्यामध्ये दुसरं महत्वाचं काम आपल्याला करावं लागतं ते म्हणजे आपलं माती परीक्षण. मित्रांनो, माती परीक्षण हे काही सरकारी काम नाही, फक्त अनुदान घेण्यासाठी किंवा वेगवेगळे स्कीम्स आपल्या शेतात राबवण्यासाठीच आपण माती परीक्षण करतो. माझी तुम्हा सर्व शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की नेहमी कुठलंही पीक घेत असताना तुम्ही माती परीक्षण हे केलंच पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही डॉक्टरकडे जाता, डॉक्टर काय करतात, तुमचं ब्लड सॅम्पल घेतात आणि ब्लड सॅम्पल घेतल्यानंतर तुमच्या बॉडीमध्ये काय काय कमी आहे ते त्या ठिकाणी अभ्यासलं जातं आणि त्यानुसार डॉक्टर तुम्हाला गोळ्या औषधं देतो. मित्रांनो, ही तर आपली शेती आहे, ही तर आपली आई आहे, जिथनं आपण उत्पादन घेणार आहोत. म्हणून ज्या ज्या वेळेस तुम्हाला शेतीतनं उत्पादन घ्यायचंय त्या त्यावेळेस माती परीक्षण करणं गरजेचं आहे. आता माती परीक्षण केल्यामुळे काय होतंय, तुमच्या जमिनीमध्ये असलेले अन्नद्रव्यांचं प्रमाण, सेंद्रिय कार्बनचं प्रमाण तुम्हाला समजतं आणि या अन्नद्रव्यांच्याच आधारे तुम्हाला भविष्यात तुम्हाला कुठला स्प्रे घ्यायचा आहे, कुठले खतं तुम्हाला त्या जमिनीत द्यायचे हे तुम्हाला ठरवलं जातं. दुसरा म्हणजे काय, यामध्ये तुम्हाला अंदाज कुठलाही घ्यायचा नाही. माती परीक्षण केल्यामुळं तुम्हाला ठोस कळतं की माझ्या जमिनीत या या अन्नद्रव्यांचं प्रमाण कमी, त्याच्यामुळे मला जो काही खर्च करायचा आहे तो फक्त या या अन्नद्रव्यावरच केला तर माझा उत्पादन खर्च जो काही अंदाजावर वाढणार होता तो उत्पादन खर्च सुद्धा या ठिकाणी कमी होणार आहे. त्यामुळं सर्वांनी आपल्या आपल्या उन्हाळी पिकांसाठी माती परीक्षण करणं गरजेचं आहे. मित्रांनो, उन्हाळी पिकं कुठं फसतात माहितीये? त्याचं पहिलं कारण म्हणजे जास्तीचं पाणी. आपण काय करतो, नेहमी आपल्याला ठिकाणी ऊन जास्त पडतंय किंवा उन्हाचा ताण जास्त पडतोय म्हणून आपण आपल्या मर्जीनुसार पाणी देऊन टाकतो. पण नेहमी लक्षात ठेवा, पिकाला जेवढं पाणी गरजेचं आहे तेवढंच पाणी त्या पिकाला गेलं पाहिजे. उगाच जास्त पाणी गेल्यामुळं पिकामध्ये वेगवेगळे दुष्परिणाम आपल्याला बघायला मिळतात, त्यामुळं नुकसान सुद्धा आपलं त्या ठिकाणी होतंय.
दुसरं महत्वाचं कारण म्हणजे आपला डोस चुकतो. सहसा आपण काय करतो, गावात एखाद्या शेतकऱ्याचं उत्पादन चांगलं आलं, मग त्या चांगलं आलेल्या उत्पादनाचा जो काही डोस त्यांनी टाकला होता तोच डोस आपण आपल्या शेतामध्ये टाकण्याचा प्रयत्न करतो आणि एक्सपेक्ट करतो की माझं सुद्धा उत्पादन तसंच येईल, पण तसं होताना काही दिसत नाही. कारण की त्यांनी जो काही डोस टाकला होता त्या डोसनी त्याच्या जमिनीतल्या अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघली. तेच अन्नद्रव्य किंवा तेच अन्नद्रव्यांची कमतरता तुमच्या जमिनीत असेल बिलकुल नाही. त्याच्यामुळे तुमचा जो काही डोस तुम्हाला टाकायचा आहे तो तुमच्या जमिनीची अन्नद्रव्य किती आहे, तुमच्या जमिनीत सेंद्रिय कर्बाचं प्रमाण किती आहे, यानुसारच तुम्ही तुमचा डोस स्वतःचा निवडला पाहिजे आणि त्यानुसार डोस टाकला पाहिजे. दुसरी यामध्ये महत्वाची गोष्ट काय, आपला माइंडसेट आता कसा झालाय की जेवढा जास्त खर्च मी करेल किंवा जेवढा जास्त डोस मी माझ्या जमिनीत टाकेल तेवढं उत्पादन मला चांगलं निघेल. हा अत्यंत चुकीचा आहे मित्रांनो. जेवढा जास्त खर्च कराल ते महत्वाचं नाही, तुम्ही किती गरजेचा खर्च करताय ते महत्वाचं आहे. तिसरं कारण म्हणजे पिकाच्या वाढीच्या ज्या काही वेगवेगळ्या अवस्था असतात त्या प्रत्येक अवस्थेत नियोजन करणं गरजेचं असतं. मित्रांनो, आपण काय करतो, फक्त फुलकळी आणि फळांची साईज शेप होण्यासाठीची जी काही अवस्था आहे त्याच अवस्थेकडे आपण लक्ष देतो. पण मित्रांनो, आपल्याला आपल्या शेतामध्ये असणारं जे काही पांढऱ्या मुळीची संख्या असेल, नंतर शाखीय अवस्था आहेत, या दोन अवस्था सुद्धा महत्वाच्या आहेत. कारण की यावरच तुमचं जे काही फुलकळ आहे किंवा जे काही फळं तुमची लागणार आहेत ती या अवस्थावर डिपेंड आहे. म्हणजेच बघा, पांढऱ्या मुळीची जेवढी संख्या जास्त असेल तेवढी चांगली शाखीय अवस्था तुमची होईल. म्हणजेच काय, तुमच्या फांद्या चांगल्या असतील, पानं चांगली राहतील, प्रकाश संश्लेषण तेवढं चांगलं होईल. नंतर ज्यावेळेस तुमची फुलकळी किंवा फळांधारण्याची जी काही अवस्था येते त्या फळधारणेच्या अवस्थेमध्ये किंवा फुलधारणेच्या अवस्थामध्ये फळं झाडावर टिकून राहतात किंवा फुलं झाडावर टिकून राहतात. म्हणजे नुसता टॉनिकवर खर्च न करता तुम्ही जर पांढऱ्या मुळीचं आणि शाखीय अवस्थेचं योग्य नियोजन केलं तर फुलकळी आणि जे काही फळधारणेची अवस्था याच्यामध्ये जास्त खर्च तुम्हाला करावा लागणार नाहीये. त्याच्यामुळे वाढीच्या प्रत्येक अवस्था महत्वाची आहे आणि प्रत्येक अवस्थेत नियोजन करणं तेवढंच गरजेचं आहे. आजच्या व्हिडिओमधून मला एवढंच सांगायचं आहे की January महिना हा विचार करण्याचा महिना आहे. विचार आपल्याला कसा करायचा आहे, तर आपल्याला योग्य पीक निवडण्यासाठी, योग्य नियोजन करण्यासाठी आणि चांगलं उत्पादन घेण्यासाठी आपल्याला विचार करायचा आहे. तर हाच विचार पुढे घेऊन जाण्यासाठी या चॅनलला आजच Subscribe करा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की या व्हिडिओला Like करा आणि जे जे शेतकरी उन्हाळी पिकांचं नियोजन करणार आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.